मागील तेवीस वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारधारेला आदर्श मानून समाजात कार्यरत असलेल्या किल्ले प्रतिष्ठान व शिवशाहू सेना संघटनेच्या वतीने दरवर्षी शिवदर्शिकेची निर्मिती करण्यात येते. सालाबादप्रमाणे यंदाही तयार करण्यात आलेल्या शिवदर्शिकेचे प्रकाशन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेस सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे यांनी संघटनेच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशांत वाघचौरे यांनी संघटनेची सविस्तर माहिती देऊन संघटना मागील तेवीस वर्षांपासून समाजात सातत्याने शिवशाहू विचारांचा जागर करत असल्याचे सांगितले. यावेळी राज सलगर, सुशील बंदपट्टे, भीमाशंकर टेकाळे, गौतम मसलखांब, तिरुपती परकीबंडला, मोहसिन फुलारी, किल्ले प्रतिष्ठान शिवशाहू सेनेचे पदाधिकारी उपाध्यक्ष अनिल मस्के, विजय चेळेकर, प्रवक्ते मयूर गवते, सचिव युवराज पोटरे, जिल्हाध्यक्ष विजय शेलार वाघमारे, शहराध्यक्ष किशोर चव्हाण, जिल्हा संघटक संदीप साळुंके, शहर संघटक राहुल राऊत, सदस्य सुनील खुळे, गोपाळ अवताडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज चव्हाण, सोमनाथ खुळे यांनी परिश्रम घेतले.